मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत खाष्ट सासू म्हणून घराघरात पोहोचलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी माहेरची साडीपासून ते रुस्तम पर्यंत गेल्या चार दशकांहून अधिक काळ त्या आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. पण उषा नाडकर्णी केवळ अभिनयासाठीच नाही, तर त्यांच्या बिनधास्त आणि स्पष्ट वक्ती स्वभावासाठीही ओळखल्या जातात. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी मराठी सिनेसृष्टीतील जळकुटेपणा आणि Bollywood मधील प्रेमळ वातावरण यावर मोकळेपणाने भाष्य केलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मराठीत कौतुक नाही, जळकुटेपणा खूप आहे असं ठणकावून सुनावत उषाताईंनी मराठी सिनेसृष्टीतील काही कटू सत्य उघड केले. त्यांच्या मते मराठीत काम करताना काही ठिकाणी वातावरण इतकं नकारात्मक असतं की काम करा आणि घरी जा एवढंच बरं. दुसरीकडे हिंदी सिनेसृष्टीत त्यांना प्रेम आणि कौतुकाचा वर्षाव होतो. एका निर्मात्याबाईंनी तर उषाताईंना विचारलं, हिंदीत तुला इतकं प्रेम मिळतं, मराठीत का नाही? यावर उषाताईंचं उत्तर होतं, मराठीत सगळ्यांची जळते, आम्ही इतकं बोलतो तरी हिला काम कसं मिळतं असं विचारतात. उषाताईंनी सांगितलं की त्यांनी कधी कुणाला फोन करून काम मागितलं नाही ना कुणाला मस्का लावला, मी आहे ती माझ्या कामामुळे असं त्या अभिमानाने सांगतात. आणि खरंच वयाच्या अठ्याहत्तरव्या वर्षीही त्यांचा हा जोश आणि कामाची भूक बघा. काम करताना मला मरण आलं पाहिजे असं म्हणणाऱ्या उषाताईंची ही जिद्द तर प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे. उषाताईंनी Bollywood मधील काही अनुभव शेअर केले जे ऐकून तुमचंही मन भरून येईल. जॅकी श्रॉफ त्यांना हाय डार्लिंग म्हणतात, तर अक्षय कुमारने रुस्तमच्या सेटवर त्यांना घरचे फोटो दाखवले. अक्षय मला आपल्यातलाच वाटतो असं त्या म्हणाल्या. भारती सिंग आणि तिचा नवरा हर्ष लिंबाचिया यांचंही त्यांनी तोंड भरून कौतुक केलं. या सगळ्यांना मोठेपणाचा स्पर्शही नाही असं त्या म्हणतात. पण मराठीत छोटीशी एंट्री घेतली तरी स्वतःला अमिताभ बच्चनचे बाप समजायला लागतात असा टोमणा उषाताईंनी मारला. विजय सेतुपतीबद्दल बोलताना उषाताई म्हणाल्या, त्याच्या इतका साधा माणूस मी बघितलाच नाही. शूटिंग दरम्यान विजय सेतुपती कधी खुर्ची मागत नाही, तर सगळ्यांबरोबर जमिनीवर मांडी घालून बसतो. आपल्याकडच्या मराठी लोकांनी याचं साधेपण शिकावं असं उषाताईंनी ठणकावलं. विजय सारखे कलाकार संघर्षातून आलेत, पण त्यांना आपल्या मुळांची जाणीव आहे. पण आपल्याकडे एक चित्रपट केला की स्वतःला हॉलिवूड स्टार समजायला लागतात असा चिमटा उषाताईंनी काढला. कामात प्रामाणिकपणा आणि मेहनत हेच त्यांच्या यशाचं गमक आहे. मी टाकाऊ काम करत नाही असं म्हणणाऱ्या उषाताई आजही कामाच्या बाबतीत तडजोड करत नाही. पैसे मिळणार नसतील तर दुसरी कोणी बघा असं त्या स्पष्टपणे सांगतात. आणि म्हणूनच वयाच्या अठ्याहत्तरव्या वर्षीही त्या सिनेसृष्टीत तितक्याच ताकदीने काम करत आहेत. उषाताईंच्या या बेधडक बोलण्यावर तुम्हाला काय वाटतं? उषाताईंच्या या वक्तव्यामागे त्यांचा अनुभव बोलतो आहे की दुसरं काही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.